नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, आज वार आहे बुधवार, दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज आवक जर पाहिली तर सोलापूर इथे एकशे पन्नास गाडी आवक आहे. आवक ही अ, पुन्हा घटलेली आहे. मित्रांनो, आवक ही कमीच आहे. मित्रांनो, आपल्याला अपेक्षा आहे की कांदा बाजारभाव वाढण्याची. मित्रांनो, जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा आहे का, काही बदल आहे का. मित्रांनो, हा आपण आजचा हा दुसरा व्हिडिओ अपलोड करत आहोत की कांद्याची बाजारभावाची जी परिस्थिती आहे, लाल कांदा जो अ, उन्हाळा कांदा, याच्या आपण परिस्थिती पाहण्यासाठी हा दुसरा व्हिडिओ आपण अपलोड करत आहोत. जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे आणि दहा वाजून गेले आहेत. पाहूयात आज कांदा बाजारभावामध्ये काही सुधारणा होते का, काही बदल होतो का. मित्रांनो, आज लाल कांद्याची आवक जर पाहिली तर खूपच कमी पाहायला मिळते, पण उन्हाळा कांदा सध्या मार्केटमध्ये येत असला तरी अ, कांदा खूपच काळा पडलेला पाहायला मिळतोय. मित्रांनो, आपण हायेस्ट मार्केट काय गेलं आणि अ, सरासरी मार्केट काय आहे लाल नवीन कांद्याला ते जाणून घेऊयात. लिलावाला सुरुवात झाली आहे. मित्रांनो, अ, पाहूयात आपण यारगेले यांच्याकडील कांद्या बाजारभाव. लाल नवीन कांदा आहे, बघूयात काय रेट जातोय.
चार सौ, पाँच सौ रुपये, पाँच सौ, पाँच सौ रुपये.
पाचशे रुपये लहान चिंगळी चालू आहे.
आठ सौ, आठ सौ रुपये, आठ सौ रुपये, आठ सौ, आठ सौ, आठ सौ रुपये, आठ सौ, आठ सौ रुपये.
मित्रांनो, आपल्याला अ, नवीन लाल कांद्याचा मोठा कांद्याचा लिलाव बघायचा आपल्याला.
चार सौ, पाँच सौ, पाँच सौ, सव्वा पाच, साडेपाच, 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 छह सौ, छह सौ, छह सौ रुपये, छह सौ,
सहाशे रुपयाने अ, लहान कांदा गेलेला आहे. बघूयात हा मोठा कांदा दिसतोय, काय रेट जातोय.
क्वालिटी, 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 क्वालिटी. एक हजार ग्यारह, सव्वा ग्यारह, सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह, माला क्वालिटी बारह, बारह सौ, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, बारह सौ, बारह सौ रुपये. सोचने से क्या भी फायदा नहीं. बारह सौ, बारह सौ रुपये, सव्वा बारह, साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह सौ रुपये सस्ती.
साडे बाराशे रुपयाने गेलेला आहे.
सौ, सव्वा पाच,
बघूयात हा अ, लहान
सात सौ रुपये कर रहे सस्ती. बोलो एक
कांदा आहे, चिंगळीपेक्षा थोडी साईज चांगली आहे.
सव्वा बारह, साढ़े तेरह, चौदह, साढ़े चौदह,
सातशे रुपयाने गेलेला आहे. हा लाल मोठा कांदा आहे, साडे चौदाशे रुपये चालू आहे.
साढ़े चौदह, पंद्रह रुपये, बोलो पंद्रह,
पंधराशे रुपयाने लाल नवीन कांदा हा मोठा असल्यामुळे गेलेला आहे.
चार सौ, पाँच सौ, छह सौ, सात सौ, आठ सौ, क्वालिटी, क्वालिटी, क्वालिटी. एक हजार,
मित्रांनो, अ, गोलटी आहे लाल नवीन कांद्याची एक हजार रुपयाने गेलेली आहे.
साढ़े नौ, साढ़े नौ, साढ़े नौ, साढ़े नौ सौ रुपये,
साडे नऊशे रुपये चालू आहे कांदा, बघू शकता.
नौ सौ, नौ सौ रुपये, नौ सौ, नौ सौ रुपये,
नऊशे रुपयाने जात आहे.
नौ सौ, नौ सौ रुपये, नौ सौ रुपये, नौ सौ, नौ सौ रुपये, नौ सौ, नौ सौ रुपये, सव्वा नौ सौ रुपये, नौ, सव्वा नौ सौ रुपये, सव्वा नऊ, सव्वा सव्वा नऊ, सव्वा नऊ सौ रुपये. चला, सव्वा नऊ, सव्वा नऊ सौ रुपये, सव्वा नऊ, सव्वा नऊ सौ रुपये.
सव्वा नऊशे रुपये अ, चालू आहे.
सव्वा नऊ सौ रुपये.
गोलटे आहे नवीन लाल कांद्याचे.
भोगडे बोला आठ सौ, आठ सौ, सव्वा आठ, साडेआठ, नऊ सौ, नऊ सौ, साडेनऊ, साडेनऊ, पौने हजार, एक हजार, एक हजार रुपये बोला सस्ती.
एक हजार रुपयाने अ, गेलेला आहे कांदा, बघू शकता.
नऊ सौ, साडेनऊ,
मित्रांनो, हा ना लाल नवीन कांदा मोठा आहे.
एक हजार, एक हजार, एक हजार रुपये,
एक हजार रुपये चालू आहे.
एक हजार पच्चीस, एक हजार पच्चीस, एक हजार पच्चीस, एक हजार पच्चीस, अंदर एक हजार पच्चीस, एक हजार पच्चीस रुपये बोला.
एक हजार पन्नास रुपयाने, पंचवीस रुपयाने गेलेला आहे.
नऊ सौ रुपये बोलो, नऊ सौ, नऊ सौ रुपये बोलो सस्ती. बोलो पाच सौ, छह सौ, सात सौ, सात सौ, सात सौ, सव्वा सात, साडेसात, आठ सौ रुपये.
लाल कांदे चिंगडे आहे, सातशे रुपयाने गेलेले आहे.
नऊ, सव्वा नऊ, साडेनऊ, पौने हजार, एक हजार, एक हजार रुपये, एक हजार रुपये वन साहेब पिचका केला. एक हजार, एक हजार रुपये सस्ती. एक हजार,
एक हजार रुपयाने अ, गोलटी गेलेली आहे.
साडे बारा सौ रुपये सस्ती.
साडेबाराशे रुपयाने पुन्हा गेलेला आहे.
आठ सौ, आठ सौ रुपये, आठ सौ, आठ सौ रुपये, आठ सौ रुपये सस्ती. बोलो सात सौ, सात सौ, सव्वा सात, साडेसात, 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 पौने आठ, पौने आठ, पौने आठ, आठ सौ, पौने आठ, पौने आठ. ओ केदार आलू रे, केदार आलू रे, केदार भोगडे. आठ सौ, आठ सौ, आठ सौ, आठ सौ रुपये, आठ सौ रुपये. यार रैत्री यार, रैत्री यार, रैत्री. आठ सौ, आठ सौ रुपये, आठ सौ रुपये, आठ सौ, आठ सौ रुपये, आठ सौ रुपये,
आठशे रुपये लाल नवीन कांद्याची गोलटी चालू आहे.
आठ सौ, आठ सौ रुपये, आठ सौ रुपये. माल घाट कर जरा ನೋಡ್ರಿ, ಮಾಲ್ ಬರ್ಲಿಲ್ಲ ಬಾರ. ಹಾ, ನೀವ್ ಹೇಳ. आठ सौ, आठ सौ रुपये, आठ सौ रुपये, आठ सौ, आठ सौ रुपये, आठ सौ, आठ सौ रुपये, आठ सौ रुपये, आठ सौ, आठ सौ रुपये, आठ सौ रुपये मारो.
आठशे रुपयाने अ, गेलेला आहे कांदा.
छह सौ,
चांगला असला तरी मित्रांनो, त्यामध्ये खराब कांदा हा जास्त दिसतोय.
सात सौ रुपये सस्ती.
सातशे रुपयाने गोलटी गेलेली आहे. मित्रांनो, आज नवीन लाल कांद्याला हायस्ट मार्केट पाहिले तर चौदा पंधरापर्यंत जात आहे. हा गरवा दिसतोय कांदा,
साडेनऊ, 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 साडेनऊ,
साडे नऊशे रुपये चालू आहे.
साडेनऊ, पौने हजार.
गरवा कांदा आहे आणि एक हजार रुपये, पावणे एक हजार रुपये चालू आहे, नऊशे पंच्याहत्तर रुपये. बघूयात अ, काय रेट जातोय.
ಹೇಳ್ದ ಇದು ತೊಳೆದಿರ್ತದ. बोला आठ सौ. ए केदार, ओ ओ.
नौ सौ रुपये,
मित्रांनो, गरवा कांदा अ, निलाव चालू आहे, नऊशे रुपये चालू आहे, सव्वा नऊशे रुपयेवरती गेलेला आहे.
नौ सौ रुपये, नौ सव्वा नौ सौ रुपये, साढ़े नौ सौ रुपये,
मित्रांनो, सध्या गरवा कांदा सुद्धा मार्केटमध्ये भरपूर याचा आपण ग- गरवा कांदा मार्केटमध्ये सध्या खूपच कमी पाहायला मिळतोय.
ग्यारह सौ रुपये,
अकराशे रुपयाने अ, गेलेला आहे. कांदा गरवा आहे, पत्ती अ, गेलेला आहे. आणि मित्रांनो, कांदा पावसामुळे खूपच कमी झालेला दिसतोय. अन्यथा गरवा कांदा जर पाहिला तर मार्केट कंटिन्यू जास्त घेता उन्हाळा कांद्यापेक्षा.
पाँच पाँच सौ, सव्वा पाच, सव्वा छः, साढ़े छः, सात सौ, सात सौ, सात सौ रुपये,
गोल्टी निलाव चालू आहे, सातशे रुपये चालू आहे.
सात सौ, सात सौ रुपये, घाटा शेठ सात सौ,
मित्रांनो, हा पण नवीन कांदा आहे,
सात सौ, सात सौ, प्याज में नहीं जाती वो नहीं है सो प्याज चीज नहीं।
गोल्टी आहे आणि सातशे रुपयेपर्यंत जात आहे. मित्रांनो, आज हायेस्ट मार्केट जर पाहिलं पाहिलं नवीन लाल कांद्याला तर चौदाशे रुपयेपर्यंत एक लॉट गेलेला दिसतोय आणि पंधराशे रुपयेसुद्धा एक लॉट हा गेलेला आहे. आपण लाईव्हच्या व्हिडिओमध्ये बघितलेच आहोत. पण मित्रांनो, सध्या लाल नवीन कांदा जरी मार्केटमध्ये येतोय पण कमी प्रमाणात येतोय आणि तो पण खूपच क्वालिटी कमी आहे आणि कांदा खराब पाहायला मिळतोय. त्यामुळे सध्या त्याला मागणीही कमी आहे आणि मार्केटसुद्धा सध्या त्याला कमीच पाहायला मिळतं आहे. मित्रांनो, अ, आज आवक जर पाहिली तर दीडशे गाडी आवक होती आणि आवक कमी असूनसुद्धा अ, लाल कांद्याच्या बाजारभावामध्ये थोडी अ, घसरण पाहायला मिळते आहे. मित्रांनो, लाल कांद्याचा बाजारभाव जर दोन हजार रुपयाच्या पुढे गेला तरच कांदा हा शेतकऱ्यांना परवडू शकतो, अन्यथा नाही. मित्रांनो, एवढ्या बाजारभावामध्ये शेतकऱ्यांचा अ, कांद्याला केलेला खर्चसुद्धा निघणं अवघड आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला काय कशी वाटते, काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि इतर शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर नक्की करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.